सोहळ्याच्या निमित्ताने आज आपण जे कार्यक्रम घेतलेला आहे त्या कार्यक्रमाला फार मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, माहेरवाशिनी, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या विभागाचे आमचे ज्येष्ठ सहकारी सुरेशराव सूर्यवंशी, आपल्या गावचे आमचे प्रमुख सहकारी एम एस पाटील साहेब, आपल्या गावचे माजी सरपंच दिलीप चौगुले, मांगोरे मामा, या विभागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य मनोजभाई फडाके, सुनीलराव सूर्यवंशी, आपल्या मळगे बुद्रुकचे विधी कारखाने संचालक रणजित मुरुक्षेवाले, आपल्या गावचे सरपंच बी एम पाटील, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य आणि ज्यांनी ज्यांनी या देवालयाला मोठ्या मनाने मदत केली ते सर्व देणगीदार, आज मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व नागरिक, बंधू भगिनी, पत्रकार बंधू आणि मित्रांनो, आज भडगाव गावामध्ये आपल्या सर्वांचं ग्रामदैवत हनुमान देवालयाचा वास्तुशांती सोहळा आणि कलशारोहण कार्यक्रम संपन्न होत आहे. मला वाटतं एखाद्या गोष्टीवर आपण भक्तिभावानं पूजा अर्चा करत असो आणि आपण अनेक वर्ष ज्या देवालयाची भक्ती करतो अशा देवालयाचं एखादं काम निघालं की मोठ्या मोठ्या संख्येनं गावकरी जमा कसे होतात, माहेरवासिनी कशा येतात, ह्याचं उत्तम उदाहरण आज भडगावमध्ये मला बघायला मिळालेलं आहे. मी मनापासून या कार्यक्रमाला उपस्थित सगळ्याच माता भगिनींचा आणि विशेषतः माहेरवासिनींचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि हा हनुमान तुमच्या जीवनामध्ये ज्या ज्या तुमच्या अपेक्षा असतील त्या फलभूत करण्यासाठी, पूर्ण करण्यासाठी हनुमान तुमच्या मागं ठामपणानं उभं राहील असा विश्वास आणि प्रार्थना हनुमान चरणी मी करतो. मित्रांनो, या जगामध्ये देव आहे का नाही याबद्दल अनेक लोक चर्चा करतात, परंतु मला विश्वास अशावर आहे की जगामध्ये एक अशी शक्ती आहे की हे जग चालवते. जर ही शक्ती नसती, माणूस जन्माला काय येतो, माणसाला मृत्यू का होतो, अनेक करोडो लोकांच्या जीवनामध्ये बऱ्या वाईट गोष्टी कशा घडतात आणि तो घडवणार कोण, याला आपण परमेश्वर म्हणतो. आणि जर परमेश्वर नावाची शक्ती जर नसती तर जगामध्ये अनाचार माजला असता. आपण वरती देव आहे, वरती गेल्यानंतर आपण देवाला काय तोंड दाखवणार, म्हणून अनेक पाप, अनेक वाईट कृत्य करण्यापासून लोक वंचित राहतात. देवालय झालं की पूजा अर्चा होते, भजन कीर्तन होते, चांगल्या चांगल्या अभप लोकांची व्याख्यानं होतात आणि त्यामुळे व्यसनमुक्ती हा महत्वाचा एक संदेश या सगळ्या कार्यक्रमातून होत असतो. म्हणून या जगात परमेश्वर आहे, परमेश्वर ठाई ठाई आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. आणि आज आपल्या या अशा पवित्र हनुमान मंदिराचा आज वास्तुशांत सोहळा आणि कलशारोहण होत आहे, तर मनपूर्वक शुभेच्छा मी तमाम भडगावकरांना देतो. आता माझ्या अनेक विविध फंडातून सत्तर बहात्तर लाख रुपयेचा निधी आपल्या देण्यात आला, ज्याचा उल्लेख राजेंद्र पाटील करत होते. साडेसातशे देवालयाचा जीर्णोद्धार करण्याचं भाग्य राजू पाटील मला लाभलेला आहे. तो कोल्हापूरला राहत असल्यामुळं अलीकडे इकडचं वाचन तुझं कमी झालेलं आहे. आणि हे भाग्य करत असताना लोकांच्या ज्या भावना असतात त्या भावना त्याप्रमाणे काम करण्याचा प्रयत्न मी माझ्या जीवनामध्ये केलेला आहे. ग्रामविकास खात्याचा मंत्री झाल्यानंतर आपण माझ्या विधानसभा मतदारसंघातील सगळ्याच गावांचा दौरा करा, अशी भव्य आणि दिव्य की जे आज आपला हनुमान मंदिर आपण देवालय बांधलेलं आहे, या गावाला एक वैभव मिळवणारं हे देवालय आहे. आम्ही अनेक वेळा गावामध्ये आलो, जवळजवळ आता तीस वर्षे मी आमदार होणार आहे, वीस वर्षे मंत्री आहे. या कार्यकाळात अनेक सभा आणि मिटिंगा या देवालयात झाल्या. त्या त्यावेळेला मी एम एस पाटील म्हणत होतो की आपल्याला हे चांगलं देवालय बांधायचं आहे. मला संधी मिळाली आणि सत्तर लाख रुपयाचा निधी आपण या देवालयाला दिला. यासाठी बाकीच्या देणगीदारांनी पंधरा वीस लाख रुपये दिला. त्या सगळ्या देणगीदारांचे मनपूर्वक मी आभार मानतो. संजय बाबांनी सुद्धा याला हातभार लावला आणि एक चांगलं सभामंडप या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. या सर्वांचं मनापासून मी आभार मानतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. आता थोडंसं सुशोभीकरण करण्याची आणि लाईटिंग करण्याची गरज आहे. आता या पुढच्या काळामध्ये आता आम्हाला सभा घ्यायच्या झाल्या तर त्याला मंडप घालायची गरज आहे. आता आमचं काम आपोआप होणार आहे, तरी सुद्धा याचा सुशोभीकरण करणं, लाईटिंग करणं, याला दहा पंधरा लाख रुपये मी यावर्षी देईन. एक चांगला आर्किटेक्ट बघा आणि आल्या आल्याला देखणं कसं होईल हे भडगाव गाव या दृष्टीनं हा निधी दिलीपराव तुम्ही बी एम बसून खर्च करा. त्याशिवाय आपल्या शाळेला शंभर वर्ष होत आहेत आणि बऱ्याचशा खोल्या त्या नादुरुस्त झालेल्या आहेत, पडलेल्या आहेत असं विधान आपल्या दिलीप चौधरींनी केलेलं आहे. मला वाटतं याही खोल्यांचं बांधकाम यावर्षी नऊ दहा खोल्या बांधून देण्याचा प्रयत्न मी करेन. या खोल्या बांधल्यानंतर मग फ्युचर स्टेप, तोपर्यंत खोल्या बांधल्यानंतर आपण बोलू. पण मला आज बी एम पाटील सरपंच आणि दिलीप चौगुले यांच्या जीवनातला एक आनंदाचा दिवस आहे. तर आता शिव्या माझ्या त्यांना बसणार नाही, कारण आले की हनुमान मंदिराचं कुठं काम झालं नाही, का थांबलंय, ही शिव्या खाल्ल्याशिवाय कॉल गेलेली नाही. आणि मी तर जर सांगितलं आता येणार तर मी वास्तुशांतीला, त्याशिवाय मी भडगाव गावामध्ये येणार नाही. त्या दोघांनी आपल्या कंत्राटदार भास्कर पाटील, त्यांच्या सर्व आर्किटेक्ट, कलशारोहण करणारे आपले सगळ्यांचं, कामगारांचं, गवंड्यांचं, कॉन्ट्रॅक्टरचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि एक अतिशय चांगलं मंदिर उभा केल्याबद्दल त्यांना मी मनपूर्वक आभार मानतो. आता एवढ्या मोठ्या माझ्या लाडक्या बहिणी जमलेल्या आहेत, मी काय राजकीय भाषण करणार नाही. पंधराशे रुपये तुम्हाला महिन्याला येत आहेत, पेन्शन येते, एकवीसशे रुपये आम्ही लवकर करणार आहोत. जिल्हा मध्यवर्ती बँकेकडनं ज्याचं जिल्हा मध्यवर्ती बँकेत पैसे येतात त्यांना तीस हजार रुपये देणारी आम्ही योजना काढलेली आहे. त्या तीस हजार रुपये घेऊन संसाराला, आपल्या व्यवसायाला चालना द्या, एवढी विनंती आणि अपेक्षा या निमित्ताने करतो. आज महाप्रसाद आहे, त्यामुळे जास्त वेळ घेऊन आपला मी वेळ घेणार नाही. मुळात मला ते यायला थोडा वेळ झालेला आहे, कारण आमचा मुलगा झाला चेअरमन गोकुळचा आणि सगळे पोरग्याला बुके देतात आणि बापाला भेटायला येतात, त्यामुळे माझी काय सुटका लवकर झाली नाही. नंतर पिंपळगावला एक हनुमान देवालयाचं तिथं कॉन्क्रीट करणारा कार्यक्रम होता आणि तो करून यायला वेळ झाल्याबद्दल तुम्हाला सर्वांना तिष्ठत बसावं लागलं, याबद्दल मी मनापासून आपली माफी मागतो आणि आपल्या या कार्यक्रमाला शुभेच्छा देऊन आपण या महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आपण दिलेला भरीव असा सत्तर.